बाबा. नमस्कार. आज आपले लाडके बाप्पा आपल्याला निरोप देणार आहेत, पण त्याच्याबरोबर खूप साऱ्या आठवणी आणि आशीर्वाद सोडून. मागचे काही दिवस खूप मजेत गेले, इतके की गेले 5-6 दिवस कधी गेले हे कळालंच नाही. हे 5-6 दिवस आम्ही कुटुंबियांनी एकत्र खूप वेळ घालवला. सगळे एकत्र हसलो, बोललो, गप्पा मारल्या, खूप मजा केली. हा एकत्र घालवलेला वेळ खूप खास होता. पण आता वेळ आहे ती बाप्पांच्या विसर्जनाची. आपला बाप्पा जसा आपल्या आयुष्यात येतो तसा सोडून देखील जातो, पण त्याचं जाणं तात्पुरतंच असतं, कारण तो पुढच्या वर्षी आपल्याला भेटणारच असतो आणि त्याचीच एक वेगळी गंमत आहे. चला तर मग आनंदात बाप्पांचे विसर्जन करूया. पुढच्या वर्षी तो येणारच आहे, त्याचं स्वागत अजून मोठ्या धुमधडाक्यात करूया. बोला ganpati बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मंगलमूर्ती ganesha ganesha Morya, ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या. ganesha ganesha Morya, ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, जय ganesha Morya, Morya.
पुढच्या वर्षी
लवकर या. पोतदारांचा गणराय
लाग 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 बाबा.
मोरया, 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 मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
मंगलमूर्ती ganpati बाप्पा मंगलमूर्ती ganpati बाप्पा ganesha ganesha Mangalmurti
मोरया, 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 Morya, Morya. पुढच्या वर्षी Morya, Morya, Morya,
ganesha ganesha ganpati Bappa Mangalmurti ganesha Morya, ganpati Bappa.
ganpati बाप्पा. पुढच्या वर्षी. ganesha ganesha. ganpati बाप्पा, ganpati बाप्पा. चला चला. ganpati बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. ganpati बाप्पा मंगलमूर्ती. ganesha ganesha. ganpati बाप्पा मंगलमूर्ती. ganesha ganesha.
मोरया. बाप्पा, तू जाताना खरं सांगायचं तर तू जाऊ नयेस असं वाटतं. तुझ्या सानिध्यात जे काही दिवस घालवले त्यात सगळं विसरून फक्त आनंदात जगायला शिकलो. पण माहिती आहे तू परत येणार आहेस आणि तोच विचार मनात ठेवून तुला निरोप देतो. तू आमच्यावर असंच प्रेम, आशीर्वाद आणि तुझी कृपा कायम ठेव. पुढच्या वर्षी अजून धूमधडाक्यात, जोशात, आनंदात तुझं स्वागत करायला आम्ही तयार असू.